नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. महाराष्ट्रात दिव्यांग व्यक्तींना प्रवासामध्ये जी सवलत मिळते, त्यामध्ये एक खूप मोठा बदल झालाय. हा बदल थेट त्यांच्या प्रवासावर परिणाम करणार आहे. तर चला, हे नवीन युनिक डिसेबिलिटी ID म्हणजेच UDID card पडताळणीचं धोरण नेमकं आहे तरी काय आणि ते का आणलं गेलंय, हे सविस्तरपणे समजून घेऊया. आता पहिला प्रश्न असा येतो की हा नवीन नियम आणायची गरजच काय होती? याचं अगदी थेट आणि सोपं उत्तर म्हणजे सध्याच्या प्रवास सवलत प्रणालीचा मोठ्या प्रमाणावर गैरवापर होत असल्याचा संशय आहे आणि याच गैरवापराला आळा घालण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आलंय. या बदलामागचं सगळ्यात मोठं आणि मुख्य कारण म्हणजे बनावट किंवा सोप्या भाषेत सांगायचं तर बोगस दिव्यांग ओळखपत्रांचा सुळसुळाट. याच बनावट कार्डांच्या आधारे अनेक जण चुकीच्या पद्धतीनं सरकारी सवलतींचा फायदा घेत होते. आणि बघा, या गैरवापराचे परिणाम ना ते दुहेरी आहेत. एकीकडे सरकारी तिजोरीवर उगाचच भार पडतो, पण त्याहूनही गंभीर गोष्ट म्हणजे जे दिव्यांग व्यक्ती खरंच या सवलतीसाठी पात्र आहेत, त्यांच्या हक्कांवर गदा येते. त्यांना मिळणारी मदत चुकीच्या लोकांपर्यंत पोहोचते. आता या सगळ्या समस्येवर तोडगा म्हणून दिव्यांग कल्याण विभागाने एक खूप महत्त्वाचा आणि निर्णायक निर्णय घेतलाय, जो या संपूर्ण सिस्टीममध्ये पारदर्शकता आणू शकतो. बरं, तर हा नवीन आदेश आहे काय? तर तो असा आहे की आता राज्य परिवहन महामंडळाच्या बसमधून प्रवास करणाऱ्या प्रत्येक दिव्यांग व्यक्तीच्या UDID कार्डची तपासणी जागेवरच म्हणजेच ऑन the spot होणार आहे. हे आता बंधनकारक करण्यात आलं आहे. आणि हे पाऊल उचललंय दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी. त्यांच्याच पुढाकाराने आणि सूचनेनुसार राज्य परिवहन महामंडळाने हे परिपत्रक काढून त्याची अंमलबजावणी सुरू केली आहे. बरं, सगळं ठीक आहे, पण मग ही पडताळणी प्रवासात नक्की होणार कशी, याबद्दलही मनात प्रश्न असेल. तर चांगली गोष्ट म्हणजे ही प्रक्रिया अगदी सोपी ठेवण्यात आली आहे. बघा, ही प्रोसेस एकदम सिंपल आहे. बस वाहक किंवा जे तपासणी पथक असेल त्यांचा मोबाईलमध्ये एक खास ॲप असणार आहे. त्यात फक्त प्रवाशाचा UID card number आणि जन्मतारीख टाकायची आणि काही क्षणातच समोर दिसेल की कार्ड खरं आहे की खोटं. म्हणजे वेळही वाचणार आणि कामही होणार. आणि या पडताळणीसाठी जे ॲप वापरले जाणार आहे त्याचं नाव आहे UDID Department of Empowerment of PWD. हे एक अधिकृत सरकारी ॲप आहे आणि सगळ्या वाहकांना हे ॲप त्यांच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करण्याच्या सूचना आधीच दिलेल्या आहेत. आता येतो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. पडताळणी झाली, पण पुढे काय? म्हणजे कार्ड खरं असेल तर काय होईल आणि जर ते खोटं किंवा बनावट निघालं तर काय कारवाई होणार? हे बघा, अगदी सरळ आहे. जर UDID card verify झालं, म्हणजे ते खरं आहे असं दिसलं, तर प्रवाशाला सवलत मिळेल आणि प्रवास सुरू राहील. पण जर कार्ड बनावट किंवा अवैध आढळलं तर मात्र ते कार्ड तिथेच जप्त केलं जाईल आणि त्या व्यक्तीवर कडक कारवाईची प्रक्रिया सुरू होईल. आणि ही कारवाई कशी होईल याची पण एक निश्चित पद्धत ठरलेली आहे.
ते बनावट कार्ड तिथेच जप्त करून आगारात जमा केलं जाईल. इतकंच नाही, तर त्या व्यक्तीविरोधात पोलिसात गुन्हा दाखल होईल आणि या सगळ्या घटनेची व्यवस्थित नोंद ठेवली जाईल. ही कारवाई किती गंभीर आहे हे इथून लक्षात येतं, कारण गुन्हा थेट दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016च्या कलम 91 अंतर्गत दाखल केला जाणार आहे, ज्यामध्ये शिक्षेची खूप कडक तरतूद आहे. आता या सगळ्या कठोर नियमांमागची एक सकारात्मक बाजू पण पाहूया. या सगळ्याचा अंतिम उद्देश काय आहे आणि जे खरे लाभार्थी आहेत त्यांना याचा फायदा कसा होणार? या नवीन प्रणालीमुळे अनेक चांगल्या गोष्टी अपेक्षित आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे फसवणुकीला आळा बसेल. त्यामुळे सरकारी योजनांचा लाभ फक्त पात्र आणि गरजू व्यक्तींपर्यंतच पोहोचेल याची खात्री करता येईल. आणि याचा परिणाम म्हणून खऱ्या दिव्यांग लाभार्थ्यांचा प्रवास अधिक सन्मानजनक आणि सुरक्षित होईल. थोडक्यात सांगायचं तर या सगळ्याचा उद्देश एकच आहे, गैरप्रकार थांबवायचे आणि जे गरजू आहेत त्यांच्या हक्कांचं रक्षण करायचं. यामुळे ही संपूर्ण सिस्टीमच जास्त विश्वासार्ह बनेल. पण जाता जाता एक प्रश्न मागे उरतोच की जागेवर पडताळणी करण्याची ही नवी पद्धत खरंच या प्रणालीत पूर्णपणे पारदर्शकता आणू शकेल का? आणि प्रत्यक्ष अंमलबजावणीमध्ये नक्की कोणती आव्हानं समोर येऊ शकतात? हा नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.